इयत्ता तिसरी बालभारती, पान क्रमांक अकरा, आम्ही फलक वाचतो. या ठिकाणी प्राथमिक शाळा क्रमांक तीन आणि या शाळेमध्ये फलक लावलेले आहेत. सामान्य ज्ञान, त्यामध्ये करवंद याची माहिती दिलेली आहे. पुढे सुविचार व वार्ता फलक आहे, त्याच्या लगत सूचना फलक लावलेले आहेत आणि बाजूला प्रदर्शन फलक आहेत. तर हे फलक आपल्याला वाचायचे आहेत. वाचा. एका शाळेच्या दर्शनी फलकावरील मजकूर येथे दिलेला आहे. एका शाळेतील दर्शनी फलकावरील मजकूर येथे दिलेला आहे, तो वाचा. तुमच्या शाळेतील अशा फलकांवर लिहिलेला मजकूर दररोज तुमच्या वहीत लिहा. तुमच्या शाळेत दररोज लिहिलेला जो मजकूर आहे तो तुमच्या वहीमध्ये लिहा, घरी वाचून दाखवा आणि शिक्षकांना दाखवा. तर आता या ठिकाणचे चार फलक आहेत. हे चारही फलक आपण वाचणार आहोत. सामान्य ज्ञान करवंद. सामान्य ज्ञान यामध्ये करवंद. करवंद हे आपल्या राज्यात सगळीकडे आढळणारे एक काटेरी झुडूप आहे. उघडी माळराने आणि डोंगराळ भागात वाढणाऱ्या या झुडपाला चवदार फळे येतात. फळांचा रंग, आकार किंवा चवीवरून करवंदाला कडू करवंद, लिंबू करवंद, लेंडी करवंद, पांढऱ्या करवंद, किरी करवंद अशी नावे दिली आहेत. तर या करवंदाला त्याच्या चवीनुसार नावे दिलेले आहेत. करवंद पिकल्यावर काळी होतात. तुम्ही करवंद खाल्लेले असाल. करवंद पिकल्यावर काळी होतात, पण किरी करवंदे मात्र पिकून गोडसर झाली तरी रंगाने हिरवीच राहतात. आता किरवी किरी करवंदेचा जो प्रकार आहे, किरी करवंदे मात्र पूर्णपणे पिकून गोडसर झाली तरी रंगाने मात्र हिरवीच राहतात. तर हे झालं सामान्य ज्ञान करवंद याची माहिती. पुढे पुढचा फलक आहे सुविचार व वार्ता फलक. यामध्ये सुविचार, आधी करा मग बोला.
सुविचार आहे आधी करा मग बोला. आपण काय करतो, कोणतेही काम न करता अगोदरच बोलतो, मला हे करायचंय ते करायचंय म्हणून. तर या सुविचारामधून आपल्याला काय बोध होतो? आधी करा मग बोला. पुढचा फलक आहे सूचना फलक. दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस, दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पुढे दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी आपल्या शाळेत बालदिन साजरा होणार आहे. सूचना लिहिलेली आहे दहा तारखेला. चौदा तारखेला बालदिन आपल्या शाळेत साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने बालसभा आयोजित केली आहे. बालसभेत ज्यांना भाषण करायचे आहे त्यांनी आपले नावे वर्ग शिक्षकांकडे आजच द्यावी. तर हे आहे सूचना फलक. इथे आहे मुख्याध्यापकाची स्वाक्षरी. पुढचा फलक आहे प्रदर्शन फलक. आता यामध्ये प्रदर्शन फलक चित्रे विद्यार्थ्यांनी काढलेली आहेत आणि ते चित्र या फलकावर लावलेली आहेत. ससा आहे, फुलांचा आणि झाडांचे चित्र येथे लावलेले आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा दररोज शाळेतील सूचना फलक वाचायचे आहेत. दर्शनी फलकावर जी काही जो काही मजकूर दिलेला असतो तो वाचा आणि घरी वाचून दाखवा आणि शिक्षकांना देखील वाचून दाखवा.